ताई माया का विचार करा पक्का. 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 कोंबडीच्या पायावर मारा शिक्का.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. मी स्नेहल सूर्यवंशी. मतदान जनजागृती अभियान. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या प्रचाराची रणधुमाळी सुरू. लोकसभा मतदान 5 टप्प्यांमध्ये पूर्ण होणार. सर्व नागरिकांनी मतदान करायचे निवडणूक आयोगाचे आवाहन. मतदान दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर. मतदान दिनानिमित्त जनजागृती अभियान राबवायचे आवाहन.
अगे ऐकलंस का?
काय म्हणता, काम चाललंय माझं.
अगं खूप आनंदाची बातमी आहे.
काय पगार वाढला की काय?
नाही ग, पुढील महिन्यात निवडणुकीची सरकारनं सुट्टी जाहीर केली आहे. शनिवार, रविवार आणि सोमवार 3 दिवस सलग सलग सुट्टी मिळते. आपण फिरायला जायचा प्लॅन करूया का?
हा हा, चालेल चालेल. कुठे जायचं? सिमला, कुलू मनाली 3 दिवसात जाऊन येणं नाही होणार. थोडा जवळचा प्लॅन करूया.
अगं तू म्हणशील तिकडे जाऊ.
हो बाबा, मतदान करणे आपला हक्क आणि कर्तव्य आहे आणि या दिवशी शासनाने मतदान करण्यासाठी सुट्टी दिली आहे आणि तुम्ही कुठे फिरायला जायचा प्लॅन करू नका. या दिवशी फक्त मतदान करण्यासाठी सुट्टी दिली आहे.
आली मोठी का शहाणी कसली, कसलं मतदान आणि कसलं काय. कोणी निवडून आलं तरी तोडीनं आपलं घर चालवतंय.
तसं काही नाही, तुम्ही जर मतदान करायलाच हवं, तुम्ही मतदान करायलाच हवं आणि आपण जर योग्य माणसे निवडून दिली नाहीत आणि मतदान केलं नाही तर मतदान कोण करणार?
काका, आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर मतदान करायलाच जावं लागेल.
बघ पृथ्वी कसं छान बोलतोय.
मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे. मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे.
बरोबर आहे तुमचं मुलांना, तुम्ही सांगितल्यामुळे माझ्या काव्यामुळे माझे डोळे उघडले.
आम्ही मतदान जनजागृती फेरी काढून येतो.
जावा बाळांनो, जे मतदान जनजागृती फेरी काढून.
मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया.
मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया रे.
आपली पोरं बाळ गेली नोकरीला, आपल्या दोघांसनीच इथं राहावं लागतं. काय करायचं, आली आबोवासी.
मतदान करूया. थांबा थांबा पोरांनो, कुठं निघालास? आज आम्ही मतदान जनजागृती फेरी काढली आहे.
एवढं काय मतदानाचं कामधंदा सोडायचे आणि मतदान करत बसायचं. मला तर गुडघ्याने चालाय सुद्धा येत नाही बाई. मागच्या मतदानाला दोन्ही पार्टीचे लोक येऊन आम्हासनी पैसे देऊन गेली. या टायमापर्यंत कुणी पण आलं नाही. ए म्हाताऱ्या, सांगू नकोस की
खबर पुढील गवस. सगळीच घेते पैसे, आपणच घेतो असं नाही.
आजी आजोबा, पैसे घेऊन मतदान करायचं नसतं. आपण पैशाच्या लोभापायी आपण चुकीची माणसे निवडून देतो आणि परत विकासाबद्दल बोलता येत नाही. योग्य उमेदवार निवडून देणं आणि मतदान करणं हा आपला हक्क आहे. मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया रे, मतदान करूया रे. ए पोरांनो, काय हो काका, कुठं चाललाय? गुरुजीनं काम लावलं वाटतं.
काम नाही, आपण सर्वांनी लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
मी एकट्यानं मतदान नाही केलं तर काय फरक पडतोय? आणि असं तर मग मशीनद्वारे दुसऱ्याला जातं.
हो काका, तसं नाही. EVM मशीनचे कार्य हे खूप चांगल्या प्रकारे साथ देते आणि तुम्ही पण मतदान करा. आम्ही तुम्हाला EVM मशीनचे कार्य दाखवतो. हे पहा EVM मशीनचे कार्य.
की मी नक्की आहे तरी कोण आणि माझं नक्की काम काय? तर माझं सॉफ्टवेअर म्हणजेच माझा मेंदू एका स्पेशल चिपमध्ये आहे. एकदा का या चिपवर काही छापलं ना तिच्यावरचं वाचता येत आणि ना त्याच्यात बदल करता येत. आणि दुसरं म्हणजे माझा कुठल्याही दुसऱ्या नेटवर्कशी, मशीनशी किंवा इंटरनेटशी संपर्क होऊ शकत नाही. थोडक्यात काय, तर काहीही झालं तरी या कोणत्याही मार्गानं माझ्यामध्ये बदल करणं निव्वळ अशक्य आहे. मी आत्ता दिसतोय तसा तयार होताना आणि होण्यापूर्वीही, एवढंच काय तर प्रत्यक्ष मतदानासाठी वापर होण्यापूर्वीही माझी तपासणी होते. कोणती तपासणी? चला तुम्ही प्रत्यक्षच बघा. पहिल्या तपासणीमध्ये BEL आणि ECIL चे इंजिनियर माझी तपासणी करतात. या तपासणीमध्ये माझे सर्व भाग व्यवस्थित काम करतायत की नाही हे पाहिलं जातं. फर्स्ट लेवल चेक नंतर मी जातो तो मॉक टेस्टसाठी, चाचणी मतदान. या टप्प्यावर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी कोणतीही EVM machine निवडून तिच्यावर 1000 वोट देतात. आता एवढं सगळं झाल्यानंतर कम्प्युटरवरच्या एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या मशीन मतदारसंघ पातळीवर पोलिंग बूथसाठी निवडल्या जातात आणि त्याही प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत. या अशा पद्धतीमुळे कुणीही हे सांगू शकणार नाही की नक्की कोणतं EVM machine कोणत्या पोलिंग बूथवर जाणार आहे. या तपासण्यानंतर उमेदवारांची नावं त्यांच्या नावांच्या आद्याक्षरानुसार EVM मशीनवर लावली जातात. खरं मतदान सुरू होण्यापूर्वीही उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर अजून एकदा 50 मतांचं चाचणी मतदान अर्थात मॉक पोल घेतलं जातं. मतदान प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर मला पेपर सील लावून सुरक्षित बंद केलं जातं. प्रत्येक उमेदवाराचे प्रतिनिधी त्या सीलवर सह्या करतात. मतदान झाल्यानंतर निवडणूक अधिकारी मला थेट स्ट्रॉंग रूम मध्ये घेऊन जातात. मला आत सुरक्षित ठेवल्यानंतर ही स्ट्रॉंग रूम सील केली जाते. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समोर मतं मोजली जातात. थोडक्यात काय तर उमेदवार आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी या संपूर्ण प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर सहभागी असतात आणि त्यावर बारीक नजर ठेवून असतात. गेल्या काही वर्षांमध्ये माझ्या सच्चेपणावर प्रश्न उपस्थित करणाऱ्या अनेक याचिका देशातल्या 5 उच्च न्यायालयांमध्ये दाखल झाल्या आहेत. या प्रत्येक न्यायालयानं मी विश्वसनीय, सुरक्षित आणि कोणताही फेरफार होऊ न शकणारा असल्याचा निष्कर्ष दिला आहे. EVM मशीनच्या वापरातून देशभरातल्या निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता आणि सुरक्षितता जपण्याची केंद्रीय निवडणूक आयोगाची महत्वाकांक्षा आणि त्यासाठीची जबरदस्त तयारी ही देशासाठी नक्कीच अभिमानाची बाब आहे. हाय, मी
आईला माणसं सांगितली मला काय खरं नाही, पण त्या पोराने माझं डोळं उघडलं. मतदान करूया रे, मतदान करूया रे,
मतदान करूया रे, मतदान अरे
अरे
काय म्हणता
काय वाजी?
लोकसभा 2024 मध्ये आपण सर्वांनी मतदान करायचं.
मी असली अडाणी, मला काय समजत हो?
अहो आजी, तुम्ही आपले आधार कार्ड घेऊन मतदान केंद्रावर गेल्यानंतर तिथे असणारे कर्मचारी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे साथ करतील.
बर, मी पण मतदान करणारच.
ताई, मी पण मतदान करू शकतो का? अरे नाही बाळा, वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यावरच मतदान करायचा हक्क असतो. तुला पण भेटेल, पण वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यावर. लगीन पण आज करते ती वय. लगीन पण आज करते की. मुलीचे वय 18 वर्ष आणि मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करत नाही. हा ताई, तुझं बरोबर आहे. निघाला मोठा लगीन करा.
ताई माई आजींनो, नका घरात बसू लोकांनो, चला मतदान कराया. ताई माई आजींनो, नका घरात बसू लोकांनो, चला मतदान कराया. आधी मतदान करायचं मग फिरायला जायचं. सर्वांनी आपल्या गावात मतदान केलंच पाहिजे. ठरलं तर मग गावातील प्रत्येकानं मतदान करायचंच. बोला गावकऱ्यांनो, तुमचं काय म्हणणं आहे? मतदान आपल्या मोलाचे, भले करूया सर्वांचे.
मतदान आपल्या मोलाचे, भले करूया सर्वांचे.
लोकशाही बळकट करण्यासाठी
मतदान केलंच पाहिजे.
लोकशाही बळकट करण्यासाठी
मतदान केलंच पाहिजे.
लोकशाही बळकट करण्यासाठी
मतदान केलंच पाहिजे.
आपल्या गावात
100% मतदान झालंच पाहिजे.
आपल्या गावात
100% मतदान झालंच पाहिजे.
आपल्या गावात
100% मतदान झालंच पाहिजे.
मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क
बजावलाच पाहिजे.
मतदानाचा हक्क
झालंच पाहिजे.
मतदान आपल्या हक्काचे,
भले करूया सर्वांचे.
मतदान आपल्या हक्काचे,
भले करूया सर्वांचे.
मतदान आपल्या हक्काचे,
भले करूया सर्वांचे. नमस्ते. या नाटिकेतून तुम्हाला कळले असेल की मतदान किती महत्वाचे आहे. मग तुम्ही पण फिरायला न जाता मतदान केलंच पाहिजे. धन्यवाद.